जाणो सगळी मस्त देईल ना नाही सरपंच भाऊ?
हम्म हॉल वही नाही या शांताबाई, मॅरेज हॉलच वय या.
पैशावाली पार्टी आहे शांता, पैशावाली पार्टी आहे. मग मायगाचं हॉटेल आहे हे, मॅरेज हॉल होय पण मायगाचं आहे. तिकडे जाऊन पाहिली तू? तिकडे जाऊन पाय बरं, तिकडे ते लग्न लागते तिथं किती सजवलं मस्त. आणि इकडे पब्लिकले बसाले, पब्लिकले बसाले काय आहे खुर्च्या खाली नाही, खुर्च्यावर बसा म्हणते पब्लिक. मग पैशावाल्याचं काम होय ते. मग शांताबाई व्यवस्था चांगली केली हा, मस्त व्यवस्था केली.
बरं सरपंच भाऊ चला बोलावतेत आता आपल्या लग्न मंडपात. हो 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 आहेत का, बसले का सगळे? अं, रामलाल भाऊ? हो आपलं पब्लिक बसले आता, नवरदेव नवरी आले का बस लग्न लावणारा भटजी बी बसला, म्हणून चला पटपट लग्नाले टाइम नाही झाला पाहिजे नाही का सरपंच भाऊ? तुमचं ध्येय लग्न टायमावर लागलं पाहिजे.
बरोबर आहे पण सरपंच भाऊ केली घाई गडबड केली पण लागते हा लग्न टायमावरच लागते.
पहिल्यांदा पाहून राहिलो बा लग्न टायमावर लागून राहिलं, नाही तर अकराचं लग्न दोन वाजता लागते कुठं साबी.
मग त्याच्यासाठीच तर आपण घाई केली का अकराचं लग्न दोनले नाही लागलं पाहिजे. हा लोक पब्लिक कोय कोय करत बसते, उपाशी तापाशी येते लग्नात, लग्न लागल्याशिवाय इकडे जेवण नाही होत, नाही तर लग्न राहते लागायचं आणि बस जेवणच चालू होऊन जाते आणि काय कामाचं ते मग आपलं लग्न लागलं का पंगता बसा. हो नवरी नवरदेव बी जेवतेत मग आरामानं, मस्त मस्त आरामानं दिवसभर आपलं एन्जॉय बी होते मस्त लग्नामध्ये. हा म्हणून आपलं आपण घाई केली. आता घाई करा थोडीशी रामलाल भाऊ, चला चला पटपट चला. हो चला बरं चला पटकन आता मंडपात.
काय ताल केली व कांता? हा सोबते का तुला असं साजरी साडी घालते बापा, याच्या बाबानं आणून दिलं ना बापा. हा म्हणे तू लग्नात हेच घाल म्हणे, तर घातली बापा. काऊन साजरं नाही दिसत काय? हम्म बिलकुल बी साजरं नाही दिसून राहिलं व कांता. कायले तरी घातले हो असं जोकर, त्याच्यापेक्षा जुनी साडी घातली असती तर साजरी दिसली असती तू. हा जोकर सारखी दिसून राहिली तू, जोकर सारखी. माणसानं काही बी दिलं तर काय घालूनच घ्यावं का? नाही तर तुलाच झाली असं हाऊस घालायची पॅन्ट जीन्स पॅन्ट. नाही मला काय ले हो हाऊस होईल मला बापा कायच्या गोष्टीची कोणत्या गोष्टीची हाऊस मला काय ले, मी काय ले, मला तर पाहिलं बी नव्हतं मी हे जीन्स काय म्हणते काय होय कसं घालते कसं लागते तर त्यानं आणलं बापा, त्याने दिसलं असं तर आणलं, त्यानं दिलं मला घालाले, घाल म्हणे साजरी दिसून राहिली म्हणे. गाडे कौतुक तर करत होते, मस्त दिसून राहिली साजरी दिसून राहिली, आणि तू म्हणतो साजरी नाही दिसत. साजरीच नाही दिसून राहिली हो कांता, साजरीच नाही दिसून राहिली. राहू दे व गंगा, नाही दिसत नाही दिसत साजरं, तिच्या नवऱ्याला साजरं दिसते ना. झालं लोकांचं काय करावं लागते, कोणाला साजरं दिसो नाही दिसो, आपल्या नवऱ्याला साजरं दिसलं न झालं. हा आपण मटकतो सजतो कोणासाठी, नवऱ्यासाठीच ना. तिलाही साजरं वाटलं, तिलाही आवडलं, तिच्या नवऱ्यालाही आवडलं. मग तू काय ले एवढी पर लावून राहिली गंगा, राहू दे ना. अहो कशीची कशी दिसून राहिली ना व, वशी वशी हा कशी तरी. हे पा कांताबाई, तुम्ही मला साडीतच पाहिलं, याच्यामध्ये पाहिलं नाही तुम्ही, म्हणून तुम्हाला वसं वसं वाटून राहिलं. पण इच्छा नवाडे जे लोक आहे ते थोडी मला साडीमध्ये पाहिलं. हा ते तर साजरीच दिसल ना. हा असं लॉजिक लावलं आहे ना श्रावणच्या बाबानं. असेच म्हणे ते गावातले लोक आले काय म्हणे, अं, नाही दिसन साधं, पण तिकडच्या लोकायला जाईना नाही पाहिलं तुला त्याला तर साधं दिसन म्हणे, घाल म्हणे, काही घालशील म्हणे, हा बुड्या बुड्या घालतेत म्हणे, सगळे कपडे घालून लेऊन नेसून राहा म्हणे, जीवनाचा काही भरोसा म्हणे. अं, दिलं बापा, मग द्या म्हणला ना, घालून घेतले, जाऊ दे.
चुप राहावं, गोष्टी बंद करा, मग करजा गोष्टी. गोष्टी गोष्टीच राहते तुमच्यात. लग्न लागून राहिलं समोर पहा, अक्षीदागी आहे ना हातात, अक्षीदागी फेक जा.
हो झालं वाटते मोरा, आता लग्नच लागते. बरं चुप राहा पा.
बस झालं सगळं, टिके गिके सगळं झालं. आता नवरी नवर देवाले जेवाले न्या, सगळे पाहुणे मंडळी घरचे घरचे जेवून घ्या आणि मग बिदाईचा कार्यक्रम सुरू करा.
हो जी हो. ललिता ते बॅग बॅग पाहिजे तिची, इथंच उभी आहे कैची, जाय ना बॅग पाहून ये ना जराशी, तिची बॅग घेत पाय ना, लक्ष देवाला सांगितलं ना तुला बॅगवर तिच्या डॉलीच्या, हं तिकडे नेवाची बॅग. तुम्ही कायला फिकर करता आता बाई, आहे ना सगळ्या बॅगामध्ये बॅग आहे ना त्याची, कोणी नाही हात लावत, सगळे इकडे जेवणात खावण्यात चूर आहे, सगळे मग्न आहे, कोणी हात नाही लावत बॅगले. अहो याच्यातच संधी साधतेत. हा इकडे अं, आता इच्छेच लोक आहे काय, काही ह्या मंडपातले काही हालमधले बी लोक आहेत ना, काही नवाडे नुवाडे बी येतात, जराशी एक नजर तर टाकून येतो बॅगवर, मग येऊन जाय अजून, मग तिकडे टेबलावर जेवायला तिकडे मानते जाता टेबल, तिथे येऊन जाय मग, जाय पटकन आता. बरं बाबा आता बाई जातो मी पाहतो. अं, बिंदू अं, चल ना मग, अं, यायले दोघाले बी जेवाले बसाव बसाव म्हणते ना, चल ना, कुठं बसवते तर कुठं मांडले टेबल तर. हो आत्या बाई, ननदबाई भाऊ चला, माईनीले भेटून येतो समोताबाई मी जराशी, नाही तर माई येईन म्हणून बोलली नाही म्हणून. हा तुम्ही नवरी नवर देवाला घेऊन बसा, मी माईनीले भेटून येतो. हा आतापर्यंत भेटलीच नाही का हो बाई तू, त्या इनी संग बोललीच नाही काय? बोलून घेणं बोलून घेणं काही बोलशील. आता जेवण झाले का बिदाईचा कार्यक्रम सुरू करा म्हणते पटकन, सहा वाजता हे हाल खाली करायचं आहे ना. हो टाइमच नाही भेटला ना, तिकडे जाणं मग इकडे लग्नच लागलं. आता बोलतो मी जराशी, येतो भेटून. हो जाय जाय ये भेटून ये, जाय बोलून ये.
कमलाले बोलवा ना जेवाले. हा उपाशीच आहे, जेवली का नाही जेवली बिचारी, सकाळीच बी जेवली का नाही जेवली, नाश्ता केला का नाही केला. हा इथं जनुसाच्या वेळेस बी तिनं काही खाल्लं नाही, पाणी बी नाही पिली ते. तिला तर बोलवा जरासं जेवाले, तिला द्या ना बापा जेवाले द्या ना, नाही तर नवरदेवाची माय बेवस पडन ना बापा. पहिले जेवून घेईन काय व कमला, आता तिच्या येईन माया संग बसन ना जेवाले, त्याचा परिवार बसन ना पुरा जेवाले, आता ती तेव्हा जेवण ते एकखट्टे एका संग, मग एकटीच जेवून घेईन का आपल्या संग? हा हा हो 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 टेबलावर बसन मग कमला तर. <laughs> नाही आपण उभे उभेच खाऊ बापा, घ्या पटपट जेवा. चला बापा, आता काय अजून राहिलं तर त्याच्या ऊन राहिले काय तर काय आता झालं ना, लागलं बापा लग्न आहे ना, लागलं मस्त लागलं लग्न. नाही हो शांताबाई, चांगलं शांततेत पडलं. मला तर वाटलं का भांडणं होते का काय बापा, पण नाही भांडणं नाही काही नाही, एकदम शांततेत पार पडलं लग्न. नाही मले तर तुझ्याच भेव होतं बापा, लाग करतो का झगडा. हो मस्त मस्त शांततेत पार पडलं लग्न, मस्त वेळेवर बी लागलं. हा आता सरपंच भाऊन म्हटलं तसं वेळेवर लग्न लागलं पाहिजे, बरोबर वेळेवर लागलं बापा, लागलं सरपंच भाऊच्या पोराचं लग्न वेळेवर लागलं, आणि त्याच्या पोरीचं बी लग्न वेळेवरच लागलं व. हो तसे टायमाचे पक्के आहे सरपंच भाऊ. हो हो पोरीचं बी लग्न वेळेवरच लागलं बाई. हो आता तिकून घाई केली वरातीले, इकून येईन बी घाई केली, पट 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 केलं नाही नोरा हेन ते मोरे काही लांब लांब चालवले नाही येईन, पटपट केलं ना लग्न लावलं तर ते टायमावर लागलं.
काही आणू का गौरी, काही देऊ काय गुलाबजामुन की पुरी गिरी देऊ?
नाही काही नाही पाहिजे, मी सगळं एकट्टेच घेतलं.
तिले आराध्याले चारणं पोटभर चार तिले तर दिन मग नाही तर ते गुलाबजामुन घे आणू का तिच्यासाठी? खाल्ले तिनं?
खाल्ले खाल्ले मी दोन घेतले होते, पुरे गुलाबजामुन तीनच खाल्ले दोन, एक कर पोळी खाल्ली, दोन चार पापड खाल्ले ते बारीकवाले.
मग तुला नाही खाल्लं का गुलाबजामुन? आणू का मग तुझ्यासाठी? थांब दोन आणतो तुझ्यासाठी. हा
नाही नाही तसंही मला नाही नाही खावायचेच नव्हते, राहू द्या नको आणा. हा बापूजी इकडे वहिनी बी आहे म्हटलं लाईन मध्ये. आता बस बायको दिसते काय, वहिनी नाही दिसत काय? हा वहिनीला तर म्हणतच नाही का वहिनी गुलाबजामुन आणू का म्हणून. बरं बरं बापूजी बरं बरं ठीक आहे बाप्पा, ठीक आहे, बायकोलेच विचारा.
अरे वहिनी आणू काय गुलाबजामुन आणू? थांबा आणतो, चार आणतो थांबा.
नाही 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 पाहिजे असू द्या, मी गंमत म्हटलं आहे ना माझ्याजवळ दोन घेतले ना मी आहे माझ्याजवळ, असू द्या राहू द्या. तिलाच पण गौरीलाच बघा द्या तिला. गोल्या बराच आहे रे, बायकोच दिसते काय, माय नाही दिसून राहिली, आई नाही दिसत काय? आईले विचारणं, आईले तर विचारतच नाही बापा, बायकोलेच विचारून राहिला गुलाबजामुन आणू काय, हे आणू काय, पुरी आणू काय. वारे वा बरं आहे रे गोल्या.
काकू माया आईले विचाराची गरजच नाही, माया आई स्वतःच स्वतः करते आहे नाही?
हो हो मले कायले विचारन तो, मी काय कमी आहो काय, मी स्वतःच घेतो ना खातो. मीच म्हटलं होतं त्याले का गौरीले विचारजो, ते तिले जिवारी नानाले म्हणून म्हटलं होतं, मीच म्हटलं होतं त्याले, तरी तो विचारून राहिला नाही तर तो विचारते.
<laughs> असं काय, पट्टी पडून आणली वाटते शांताबाईनं, तोता शिकून आणला काय? हा चांगला आहे, चांगला आहे बाबा, चांगला आहे. हो दे ना मग गोल्या, गुलाबजामुन दे जरा दोन. हो देतो बरं गोल्या, मला देतो बरं दोन. मस्त बनले गुलाबजामुन. नाही हो शांताबाई, गुलाबजामुन चांगले बनले. सगळाच स्वयंपाक मस्त बनला, एक नंबर बनला, पण स्वयंपाक मस्त बनला.
जेवढं लागते तेवढंच घेता, जास्त घेऊन वाया नको जायचा, अनाज वाया गेलं नाही पाहिजे. तिकडे डस्टबिन जवळ एक माणूस ठेवला आम्ही, ज्याच्या ताटात वाचलेलं अन्न फेकन त्याला खावाच लागन, तिथच्या तिथं खाऊ घालन तो. म्हणून ताटात जास्त घेऊ नका आणि ताटात उरलं ठेवू नका, उष्ट ठेवू नका, लागते तेवढं घ्या.
आम्ही लागते तेवढंच घेतो भुरासिंग भाऊ, आम्ही काही जास्त घेत नाही. हो पोटाला लागते तेवढं, लागत तर दोन डाव जेवण आम्ही, पण पोटाला लागते तेवढंच घेतो आम्ही. जास्त घेऊन काय वाया गेलं पाहिजे का? आम्हाला वाटते का अनाज होय, आता कोणाचंही राहो अनाज होय. हा शेवटी हो ना, नाही तर लोक काय आपलं जाते ते लगनवाल्याचं जाते. हा म्हणून घेतेत मार, जावा नाही लागलं पाहिजे तिथं म्हणून घेतेत आणि बस मग फेकून देतेत. हे बरं केलं भुरासिंग भाऊ तुम्ही माणूस ठेवला, या धाकानं कधी कोणी गोष्ट ठेवणारच नाही. हो असंच करा सगळ्या लग्नामध्ये.
आम्ही तेच धोरण केलो आता यावेळेनं, तिथं माणूस ठेवला आणि त्याची पतरवाडी चेक करूनच त्या डस्टबिन मध्ये टाकायची आहे. हो, कोणी उष्ट ठेवायचं नाही, जास्त ठेवायचं नाही.
हो बरोबर आहे भुरासिंग भाऊ तुमचं, तसंच करा. हो
या बाईले ओळखलं नाही बा मी.
हे कांता होय ना भुरासिंग भाऊ, हे शांताची बहीण कांता, ओळखलं नाही का? बाबूरावच्या इच्छी, बाबूरावच्या घरची.
असं असं असं, अरे हे असं घातलं ना म्हणून ओळखायलाच नाही आल्या कुठे. हा कुठं आहे बाबूराव भाऊ, कुठं आहे मग?
असन ना तिकडे पोराले फिरवत असतील ना, राहून नाही राहिला तो त्याच्या आहे ना, असं इकडेच असन ना, तर आहेच ना मोठा जात हॉल, कुठेही आहे सगळं, कोणी कुकडे कोणी कुकडे तर आहे, एका जागी तर कोणी नाही.
हो हो हो.
पाय वा इले ओळखून नाही राहिले लोक. कांता कायले सोंग घेतली व असं सोंगाडी. हो काहून हो कांता हे असं पॅन्ट घातली, साडी काहून नाही घातली हो सासरी? गावामध्ये घरी साडी घालून राहतो नशी लग्न येवा ते पॅन्ट घालून आली. मानवल्यानंच म्हणलं ना हो बापा हे घाल म्हणे चांगली दिसतं म्हणे, म्हणून घातली बापा. आता तुम्ही सोंग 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 सोंगाडी सोंगाडी करून राहिल्या, काहून घालत नाही का बाया? पोरी बारी घालत नाहीत काय? आता एवढ्या तर पोरी बारी बाया घालतेत बापा, मॅच घातलं तर काय मोठं एवढं आलं काय? हम्म का खूप गुन्हाच केला म्या? हा पॅन्ट घालून काही अंग दिसून राहिलं का माया? सगळं तर झाकून आहे, मग काय झालं घातलं तर काय बिघडलं? काय नाही काय नाही काय नाही बिघडलं. जेवा जेवा जेवा. हे कुठं गेला तो? ओ तो पोरगा कुठं गेला हो गोल्या? बायकोला गुलाबजामुन आणू का गुलाबजामुन आणू का करे? म्या म्हणलं तर तिथे उभा राह राह केला ना, चालला गेला काय? अमाय भुलला असन हो तो भुरासिंग भाऊ आले त्याच्या ह्याच्यात भुलला तो, चालला गेला. थांब मी देतो तुला गुलाबजामुन, किती पाहिजे? दोन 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 दे मले देतो शांताबाई दोन.
बस झालं सगळं, टिके गिके सगळं झालं. आता नवरी नवर देवाले जेवाले न्या, सगळे पाहुणे मंडळी घरचे घरचे जेवून घ्या आणि मग बिदाईचा कार्यक्रम सुरू करा.
हो जी हो. ललिता ते बॅग बॅग पाहिजे तिची, इथंच उभी आहे कैची, जाय ना बॅग पाहून ये ना जराशी, तिची बॅग घेत पाय ना, लक्ष देवाला सांगितलं ना तुला बॅगवर तिच्या डॉलीच्या. हम्म तिकडे नेवाची बॅग. तुम्ही कायले फिकर करता आता बाई? आहे ना सगळ्या बॅगामध्ये बॅग आहे ना त्याची, कोणी नाही हात लावत, सगळे इकडे जेवणा खावण्यात चूर आहे, सगळे मग्न आहे, कोणी हात नाही लावत बॅगले. अहो याच्यातच संधी साधते. हा इकडे आता इच्छेच लोक आहे काय, काही ह्या मंडपातले काही हालमधले बी लोक आहेत ना, काही नवाडे नुवाडे बी येते, जराशी एक नजर तर टाकून येतो बॅगवर, मग येऊन जाय अजून मग तिकडे टेबलावर जेवायला, तिकडे मानते आता टेबल, तिथे येऊन जाय मग, जाय पटकन आता. बरं बाबा आता बाई जातो मी पाहतो. अं, बिंदू चल ना मग, यायले दोघाले बी जेवाले बसाव बसाव म्हणते ना, चल ना, कुठं बसवते तर कुठं मांडले टेबल तर. हो आत्या बाई, ननदबाई भाऊ चला. माईनीले भेटून येतो समोताबाई मी जराशी, नाही तर माई येईन म्हणून बोलली नाही म्हणून. हा तुम्ही नवरी नवर देवाला घेऊन बसा, मी माईनीले भेटून येतो. हा आतापर्यंत भेटलीच नाही का हो बाई तू? त्या इनी संग बोललीच नाही काय? बोलून घेणं बोलून घेणं काही बोलशील? आता जेवण झाले का बिदाईचा कार्यक्रम सुरू करा म्हणते पटकन, सहा वाजता हे हाल खाली करायचं आहे ना. हो टाइमच नाही भेटला ना, तिकडे जाणोशावर मग इकडे लग्नच लागलं. आता बोलतो मी जराशी, येतो भेटून. हो जाय जाय ये भेटून ये, जाय बोलून ये.
बाई हे काय हे हे काय हो हे पोरीले दोनच मंगळसूत्र केले?
तर किती करा लागते तर?
निदान तीन चार पाच तरी करते. आता सरपंच आहे आपले, माय भाऊजी सरपंच आहे, बाग बगीचा शेती बाडी एवढा मोठा बंगला, गाडीच नाही बा फक्त चार चाक चाकाची, आपण सगळं आहे ना. याच्यापेक्षा तर आपण रगड हाव. हं? तर हे शोभलं काय हो बाई, हे दोनच मंगळसूत्र शोभलं नाही? मी पाहून तर दंग राहिलो बापा.
हा एवढेच करा लागते, तुला काय समजते रे? तू किती केला होता तू लग्न केलं तर? लग्न केलं काय केलं कसं केलं काय केलं तर आम्हाला माहित बी तर नाही. हा कमला काऊन काय झालं काय म्हणते तो, काय म्हणते रे कमलेश, काय होय काय जी चिकचिक होय तू कानापाशी? आई पाय ना तूच मग म्हणत बोलते म्हणत मा भाऊ आहे ना, सख्खा भाऊ आहे ना, काही कामाचा आहे मा भाऊ? हा तिकडचे कोणी बोलले नाही. हा आणि काय म्हणते पोरीला एवढंच मंगळसूत्र केलं म्हणते, काय याची पोरगी होय काय? हा याची मा भावाची पोरगी होय, कमलेशची पोरगी होय काय? ह्या बोलून राहिला तिकून, त्याच्या इकून बोलून राहिला, ह्या माईकडून नाही त्याच्या इकडून आहे. हा काय काय होय रे कमलेश, आतापासून करा लागते का? किती करा लागते मग? दोन केले ना मोठे मोठे, एक लहान मोठं केलं ना, किती करा लागते तर? हा?
काही नाही आई, निदान दोन पाच तर करते असं म्हणतो मी. बाकी काही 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 बाई कमलाबाई तू काही गल गैरसमज नको करून तू का मा भाऊ त्याच्या इकून आहे बा म्हणून. तो आई चिकून आहे, मी तो चिकून आहे, मा मनात आली बा गोष्ट म्हणून मी म्हणून दिलो.
ते ना नाही म्हणलं, त्याला ऐकू गिकू गेलं आता नाही अजून ते बी म्हणतील काय नाही बा विमला ताई असं बोलते बा मा भाऊ दिमाग नसल्यावानी. हा शोभते का मा भावाले असं बोलणं? आम्ही किती बी करू. आणि याच्या घरी जाणार आहे काय? मा भावाच्या घरी जाणार आहे का ते? याच्या याच्या घरी येणार आहे का ते? आमच्याच घरी येणार आहे ना. आम्ही एक डोरल्यावर बी सून आणू, हा वर्षभरानं सालभरानं आम्ही करून देऊ, आमच्याच घरी येणार आहे ना. हो कमलेश तुझ्या सोबत नाही बाबू असं बोलणं, तुझी बहीण होय ते तर तू काय आता मी बोलू बापा. हा बाई तुम्ही इकडे आहे का? चला ना जेवण करायला चला ना. बाई कोणाले म्हणते बापा ये बया? का नवऱ्याले बया म्हण बाई म्हणते का बापा ये? बाई ननद बाई चला ना जेवण करायला, तिकडे टेबल आपल्याला टेबलावर बसायचं आहे ना आपल्याला जेवायला, पूर्ण कुटुंब चला ना. आणि तुम्ही जेवले हो? बाकीच आहे का तुम्ही? चला मग सोबत जेवू चला. सासूबाई चला तुम्ही पण. हो हो चाल चाल रे कमलेश, फालतूच्या गोष्टी करायला पाहिजे. चला बरं चाल कमला चाल, तू सकाळपासून काही खाल्ली नाही, चाल बरं जेवायला बसत आता. चला जेवून घ्या पोट पोट, निघायचं आहे म्हणते सहा वाजता म्हणते, हाल खाली करायला लागते म्हणते, अशी म्हणून राहिली ते तू येईन बाई. बाई चला ना. बाई म्हणते काय बापा नवऱ्याले? हो ना विमला ताई तुम्ही जेवल्या काय? आणि पार्वती तू जेवली? आम्ही तर जेवलो बापा. मी जेवली बा, सगळे तर जेवल्या हो कमला, आपल्या गावातल्या सगळ्या जेवल्या, इंदिरा गंगा ते शांतका बाई सगळे जेवल्या. तू जेवून घे पटकन. येन बाई कसं काय आहे म्हटलं? अरे येन बाई आता भेट होऊन राहिली आपली. हा तुम्ही तर भेटल्याच नाही बा. हा तिकडून काऊन नाही आल्या? तिकडे मी वाट पाहत राहिली तुमची वाली. हम्म जवळ आले तर जवळ सांगायला लागले मग. पा येन बाई आता सगळेच्या सगळेच, आता इकडून बी माई बहीणच तिकडून बी, मला तर दोन्ही इकडून येणं होतं. आता म्हटलं तिकडेच तिकडचीच तयारी केली होती मी पहिले, मग अधुऱ्यात मग लक्षात आलं नाही गड्या म्हटलं इकडे पोरीच्याच इकडे जावं म्हटलं, मा बहिणीच्याच इकडे जावं म्हटलं, तिकडे आलेच ना. हा माई सून माय पोरग माय नातीन आणि हे तुमचे भाऊ हे आलेच ना सगळे, तर तिकडेच आले. मी फक्त इकडे एकटी इकडे आले, त्याच्यानं मग मी इकडे आले. आता येतो ना आता तुमच्या संग, आता वरातीत आता मा पोरी संग मी येतो ना. हो बरोबर आहे, इकडे इथे येणं जरुरीच होतं तुमचं. बरं आता संग येऊन राहिले का वरातीन? बरं चला मग. हो हो कुठं आहे मनीषा गी त्रिशा गिशा कुठे आहे सगळे? अर्जुन गिर्जुन असं ना तिकडेच असं ना. मनीषा तर ते वर तर स्टेजवर आहे ना मनीषा, आणि जवई असं इकडे त्रिशा राहून नाही राहिली ना, तिला घेऊन असतील. हो काय जेवल्या? चला जेवून घेऊ ना, तिकडे टेबल लावतेत वाटते, चला ना जेवून घेऊ. हो हो या माझी आई हो या लाल साडीवाले. असं काय नमस्कार म्हणतो. कधी आल्या तुम्ही? मी हो नमस्कार नमस्कार, मी हळदीच्या पहिल्या दिवशी आली बुवा. हा तुम्ही नाही आल्या तिकून? इकून आल्या तुम्ही नाही? इकून बी तुमचं काही नातं लागत असन. हो नवरीची माय माई बहीण लागते इकडून, तर इकडून बहिणीच्या इकडून आली. हो हो बरोबर आहे बरोबर आहे. विनबाई चला जेवाले. हो हो चला चला.
आम्ही चोरन वा पिंकी, अजय दादाचे बुट आम्हीच चोरन. हो, तू हात नको लावतो, तू चोरजो नको. आम्ही चोरन, आम्हीच पैसे मागन. पोरं चोरत असते काय रे? तेवढे नाही समजत का तुले भोपड्या? पोरी चोरत असते बुट, पोरं नाही चोरत असते मॅट तोंडाच्या. हा, पोरं बी चोरत असते. आता सगळंच पोरं बी करते तर पोरी बी करते. हा, मी आम्हीच चोरन, आम्हीच चोरन म्हणून सांगून देईल, चोरजो नको म्हणा. अबे यार कृष्णा, तू आपण बी चोरून त्याले बी चोरू दे. ज्याच्या पाशी ज्याला सापडन तो पैसे मागन. असं कर ना. कोण जिंकते तर पहा, कोण चोरते पहिले, कोण चोरते पहिले, पोरी का पोरं? आम्हीच चोरतो पाहिजे, तुम्ही होड लावा नाही तर आम्हीच चोरन बुट. हो, चल म्हणू पटकन, आपणच बुट जेवायला बसले आता. अजय दादा जेवायला बसले, आपण चोरू पटकन. पिंकी तर पागलच आहे, कृष्णा तर पागल आहे, पण तुला बी नाही समजत का? तू बी पागलच आहे, तुला दिमाग नाही का? काऊन म्हणू अशी म्हणता? काऊन पोरीच तर चोरते ना, मग पोरं चोरत असते का? मी त्याला तेच तर म्हणतो, तर तो म्हणते पोरं बी चोरते म्हणते. बरोबर आहे, तो या पोरीच चोरते, पण पोरीच्या म्हणजे नवरीच्या बहिणी नवरदेवाचं चोरत असते. हा, नवरीच्या बहिणी नवरदेवाचे बुट चोरत असते, म्हणजे त्याच्या भाऊजीचे. आपला तर दादा होय, आपल्या भाऊजी होय का अजय दादा? अजय दादा आपल्या भाऊजी होय का? आपण चोरू त्याची बुट. आपला दादा होय ना तो, मग आपल्या दादाचे पैसे घेऊन जाऊ का आपण? हा, अरे हा म्हणू मी काय माहित माझ्या दिमागात काय घातलं होतं तर. आपले तर दादा होय, आपण तो म्हणू आपले वहिनीच्या बहिणी चोरन बुट तर आपण कोणी चोरू नाही देऊ. आपण आपण राखण करू, आपण अजय दादाच्या बुटाचं राखण करू. हा हा असं होऊ शकते, आपण अजय दादाच्या बुटाचं राखण करू, आपण चोरू नाही देऊ. कृष्णा एकाच टीम मध्ये राह तू बी आणि आपण चौघ बी एकाच टीम मध्ये राहू. वहिनीच्या बहिणी कनी बुट चोरतील ना तर आपण चोरू नाही देऊ, आपण राखण करू चौघ जण अजय दादाच्या बुटाचं. हा हा ठीक आहे ठीक आहे, चालन, तसंही चालते आपल्याला, राखण करू आपण. हो, नहीं चोरू देऊ. हो, बूट चुरा चुरा नहीं देंगे, बूट चुराने नहीं देंगे, हम आगे बढ़ेंगे, हम राखन करेंगे, बूट चुराने नहीं देंगे, बूट चुराने नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे. अ पोट्टे हो, इकडे काय आले रे तुम्ही? हा, इकडे बॅगा आहे इकडे. हा, चोरान काय बॅगातले? बॅगातलं सामान चोरान काय चोट्टे हो? नाही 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 काकू, आम्ही चोरत नाही, आम्ही हा आम्ही उभं होतो फक्त इथं. चोरत नाही म्हणता इथं काय उभे आहे तुम्ही? जा ना तिकडे. हा चोट्टे कुणीकडचे चोर चोट्टे. हा पाहन पाहन ना एक एक बॅग उचकून पाहन. चोरी करायला आले का लग्नात? काय होय हो बाई, काहून लेकरावर चिल्लावून राहिली? हा लग्नामध्ये कुठे जाते कोणी, कुठे जाते लेकरामध्ये? लग्नामध्ये काय पाबंदी राहते काय कोणाले? कुठं कुठे कोणी जाऊ शकते? घर वय काय येतोय? हा लेकराईले बोलून राहिली. अय बाई, मी त्या लेकराईले बोलून राहिली. मायगाचं सामान आहे बॅगाईमध्ये, सगळ्या बॅगा इथंच आहे आमच्या. आणि ते लेकरा इथं काय बोंबलून राहिले? हा काही काढून गिळून घेतीन तर आमचं मायगा मोलाचं सामान आहे बॅग मध्ये, काढून गिळून घेतीन तर मग आम्ही कोणाला म्हणू बापा? म्हणजे आमचे लेकरं काय चोट्टे आहे काय? लग्नाला आलो आम्ही, चोरी करायला आलो काय? आमचे लेकरं घरामध्ये पैसे राहते तर चोरत नाही, इथं का तुझ्या सामानाला चोरायला आले का आमचे लेकरं? चोट्टे म्हणून राहिले, काय काढून घेतलं तर म्हणून राहिली इथं. मग मग काय म्हणू तर? आलेत कायले पण लेकरं इथं ह्या रूम मध्ये, ह्या खोलीत आकाऊनच आले लेकरं. हा काढलं तर मग कोणाला म्हणू आम्ही? मग म्हणून मी त्याला कल्ला करून राहिली, जा रे म्हणतो तिकडे केला. आणि तू काय हो बाई, तू कावले खेचून राहिली तू?
मा नातू होय तो, हे लेकर मा गावातले होय, तर मी खिजू नाही तर काय करू? मा गावातले लेकराले मा नातवाले तू चोट चोट्टे चोट चोट्टे म्हणून राहिली, तर मग खिजू नाही तर काय करू मग? पाहू का मी तमाशा? असं तू याच्यात सामील असन मग तू काय तर काय करून राहिली बाई इकडे मग तू बी तू याच्यामध्ये पहिले लेकराले पाठवले, जा तुम्ही पाहून या मग मी येतो. नाही ओय जास्त नको बोलू म्हणलं. आणि कास्तकारीन होय कास्तकारीन, इथं चोरायला नाही आली, चोरी करायला नाही आली. हा लाखानं पैसा येते मा घरी, लाखानं. मला नको सांगू इथं कास्तकारीन होय का माजमारीन होय तर किती येते पैसे, लाखानं येते का लाखानं येते तर मला नको सांगू. मी बी बंगल्यावालीची सून होय, बंगल्यावालीची सून. ललिता म्हणते मला, ललिता. मा सासूची नाही चालत तर तू कुठून चालत इथं मापाशी?